नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. घरफोडीचे दोन गुन्हे करणारा आरोपी कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याने कोतवाली पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांनी गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ यांना सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत कळवल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ सदर अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना माननीय पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरात एक संशयित इसम फिरत आहे. अशी माहिती मिळाल्याने माननीय पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना सदरची माहिती कळवली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ सदर संशयित इसम यांचा शोध घेत असताना शिवम टॉकीज चौक अहिल्यानगर येथे एक संशयित इसम फिरताना मिळून आला. त्यास थांबवून त्याचे नावगाव विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशन येथे चौकशी कामी आणलं व सदर संशयित इसमास विश्वासात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव विजय रामप्रसाद गुप्ता, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, डाबकी रोड, गल्ली नंबर पाच, अकोला, तालुका जिल्हा अकोला असे सांगितले. त्याच्याकडे चौकशी करता त्याने कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील घरफोडी करून चोरून नेलेल्या मुद्देमालापैकी चार हजार रुपये रोख रक्कम काढून दिली. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याने कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील घरफोडी करून चोरून नेलेल्या मुद्देमालापैकी तेरा हजार चारशे रुपये रोख रक्कम काढून दिली. सदर दोन्ही गुन्ह्यातील घरफोडी करून चोरून नेलेल्या मुद्देमालापैकी एकूण सतरा हजार चारशे रुपये रोख रक्कम काढून दिली. कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास महिला पोलीस नाईक तेवीसशे बावन्न संगीता बाबासाहेब बडे करीत असून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल चौदाशे साठ रोहिणी अशोक दरंदले करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरेसो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग श्री अमोल भारतीसो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, महिला police head constable Rohini Darandale, police head constable Vishal Dalvi, Sandeep Pitale, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Abhay Magdum, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Ram Handal, Sachin Lolge, Somnath Kekan, Mahesh Pawar, Somnath Raut, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रतिभा नागरे यांच्या पथकाने केली आहे. तवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन, पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.